टी मेकर लेट सोडा परंतु थेट सोडा. बैलाच्या अंगात धमक असल्यानंतर काही सुटला.
सुटला सुटला श्री भैरवनाथ केसरी भव्य आणि दिव्य असं किकलीकरांचा मैदान. या मैदानातला पहिला सेमी बोलतोय. कोण होतोय पहिला गुलालाचा मानकरी? पड्याल दिव्या आणि सरपंच अतिशय सुंदर आणि बाजी मारली. चालू सीझनचा सर्वात कमी किमतीचा आणि जाईल त्या मैदानात गुलालाचा. ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. गाड्या सुटल्या. सेमी दोन सुटला आणि दोन मध्ये एक बाद झाला. त्यानं दुसऱ्याच मात्र केलं, लांब मात्र तिसऱ्याचा केला. त्यात कोणाचा लाभ होतोय? आणि सुंदर असा साज बोलतोय, घरचा साज वादळ आणि चिमणराव अतिशय सुंदर. आणि सेमी फायनल एक मध्ये क्वार्टर श्री स्वामी समर्थ आई तुझा प्रसन्न अभिजित राजेश शिर्के चिपळूण यांचा पब्लिक किंग भैरव जुळे आणि बादशाह ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली आणि मेगा फायनल साठी गाडी पात्र ठरली. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी बजरंगबली प्रसन्न बाळू पोटे येवला बिरजा ग्रुप टेंभुर्णी बाजी आणि राजा ही गाडी मेगा फायनल साठी पात्र ठरली. तीनही विजेता बैलगाडी मालकांचं, तीनही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी सुंदर अशी गाडी फायनलला पात्र झाली. या
सहा वरती निलेश अण्णा इतापे पाटील देगाव, चिकणे कलेक्शन तेजस शेठ चिकणे, सुमित अण्णा पाटणकर भुईंज. सात वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न अनन्या मोहन भोसले सुळे आणि आठ वरती पांडेकर आहे.
सुटला सुटला सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत चालू आले. कोण होणार फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर अशी गाडी बोलते वादळची गाडी आणि वादळचं निर्वाद वर्चस्व. मागणं गाडीवर लक्ष द्यावं. सेमी फायनल दोन चा निकाल. सेमी फायनल दोन चा निकाल. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी स्वर्गीय संकेत भाऊ माने वाकड मुळसे, स्वर्गीय शिवा हिंद केसरी अजगर ग्रुप वाकड वादळ आणि चिमण्या ही गाडी फायनलच्या गुलालाची मानकरी. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी कैलासवासी अलका शिवाजी मांढरे अभेपुरी यांचा राम आणि मालगावकरांचा शिंगऱ्या ही गाडी क्वार्टर फायनल साठी. आणि तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी नासाहेब रसना मोहिलचे धुमाळ सुसगाव डायमंड आणि बावऱ्या ही गाडी मेगा फायनल साठी पात्र. तिन्ही विजेता बैलगाडी मालक.
चे मानकरी झाले मालगावकरांचा शिंगरे आणि त्याच्यासोबत कोण होता मालगावकरांचा शिंगऱ्या.
सुटला सुटला किकलीकरांच्या मैदानातला सेमी फायनल चार सुटला आणि चार मध्ये सुद्धा लढत चालू आहे.
त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हरसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना दोनशे रुपयाचं पारितोषिक. मनापासून धन्यवाद.
इकडे आड्याला पाखऱ्या सुद्धा आहे, मध्ये राजा आणि शिखरा आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली का?
पड्याल होते कारखेलकर आणि आड्याल होते पाचवडकर आणि मुळीकवाडीकरांच्या नावावरती नसीब आजमवलं. सेमी फायनल तीनचा निकाल ऐका. सेमी फायनल तीनचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी निलेश आपायताबे पाटील देगाव चिकणे कलेक्शन तेजस चिकणे सुमित अण्णा पाटकणकर भुईंज वा वादळ आणि मौजा ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी स्वर्गीय हिंद केसरी रुद्रात चौऱ्याण्णव पंच्याण्णव शौर्य शंकर विरकर विरकरवाडीकरांचा पतंग आणि गरुडा सुंदर आणि माणिक आहे. पाच नंबरवरती वजीर आणि अर्जुन आहे. सहा नंबरवरती मधवापूरकर आहेत. सात नंबरवरती रावण आणि गाड्या सुटल्या आणि आठ नंबरवरती कॅप्टन आहे. असा या मैदानातला सेमी पाच पळतोय, दुर्ळा उडतोय, दुर्ळ्यातला आपला तो गुलाल कुणाच्या नसीबी फायनलचा गुलाल आहे. पड्याला सुंदर असा साज बोलतोय, अतिशय सुंदर आणि परंतु शेवटच्या क्षणाला लढत झाली. आड्याला होता खंड्या आणि वीर, पड्याला होता अर्जुन आणि वजीर. निकाल गेला कॅमेरामनकडं. कोण झाला फायनल, कोण झाला क्वार्टर फायनल आणि कोण झाला मेगा फायनलचा गुलालाचा मानकरी.
घ्या बापू सेमी फायनल या मैदानातला सहा लावून घ्यायचंय. सहा मध्ये एकला सागर शेठ खांदवे तेहतीस झिरो तीन लोहगाव पुणे. दोन ला सिद्धनाथ प्रसन्न श्रुती राहुल जगदाळे विरमाडे. तीन ला वाघजादेव प्रसन्न अमर पवार अनवडी. चार ला काळवा प्रसन्न स्वरा बदावले कनेरखेड. पाच वरती खंडोबा, सहा वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न काळवा प्रसन्न अनुजा नितीन आबा सेवाळे हडपसर रिया प्रदीप गीते बदलापूर दत्ता पाटील झरे.
पुढे आहे. व्यवस्थित पंच बघा आणि तो निकाल पेंडिंग ठेवला जातोय.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू आहे. एक बाद झाला, दुसरा बाद झाला आणि पड्याल दोघात लढत चालू आहे. पड्याल पळतोय सुंदर आणि पाखऱ्याने आड्याल पळतोय. मूर्ती लहान कीर्ती महान असा मेहरबान, ज्यांना मुंबईचं बिंजोड क्षेत्र गाजवलं आणि आता घाटावरती तीन फिरं गाजवतोय असा मुंबईकरांचा आणि घाटवाल्यांचा साज पळाला. घ्या शेवटचा सेमी साथ लावून घ्या. आठ आहे.
नाही सात आहे. वळवा सेमी फायनल या मैदानातला सात वळवाचे बापू. एक वरती आहे महालक्ष्मी प्रसन्न पहलवान बंटीबाई जाधव उपसरपंच शुभमन्ना पवार सप्त हिंदी केसरी भारत फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य. दोन वरती मुदादेवी प्रसन्न रॉकी थायमान फॅन्स क्लब बेलमाची आई गावदेवी प्रसन्न.
आणि त्याच्यासोबत पळाला शॉटगन, तीही दोन्ही खांदी पळते. गाड्या सुटल्या.
समान आता या ठिकाणी मेगा फायनल साठी सुंदर अशी गाडी हिरा आणि चंद्याची गाडी या ठिकाणी
अतिशय सुंदर आणि रुद्रा रुद्राचं निर्वाद वर्चस्व अतुलचं.
मेगा फायनल साठी पात्र गेली त्याबद्दल समा ड्रायव्हरसाठी विनोद काका सोनावणे विरमाडे आणि सरपंच सूरज गुरव कर्जत यांच्याकडून या ठिकाणी कोण होता म्हणला ड्रायव्हर? समा ड्रायव्हरसाठी या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. समा ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जा आणि समालोचन करताना दोनशेचं पारितोषिक आहे.
घ्या सेमी शेवटचा आठ लावून घ्या.
समा समा ड्रायव्हर पाचशे.
बकासूरच्या झोट्यात पळाला आणि आणखीन नावा रूपास आला असा हा रुद्रा. शिंदे मधवापूर ही गाडी मेगा फायनल साठी पात्र ठरली. तीन विजेता बैलगाडी मालकांचा, तिन्ही चालकांचा अभिनंदन. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी या मैदानातला आठ बोलतोय आणि आठ मध्ये आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रणा संग्राम चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर आणि परत एकदा शहाऐंशी झिरो बत्तीस लांब लचक उसाच कांड. ज्या ड्रायव्हरची खेते पुऱ्या माफाचा ड्रायव्हर म्हणून त्याला टोपण नाव आहे शहाऐंशी झिरो बत्तीस. जसं उसाचं लांब लचक कांड असतं तसा हा ड्रायव्हर आहे.
मागाशी सुंदर अशी गाडी फायनलला पात्र झाली रुद्रा आणि रुद्राची. चैतन्य चव्हाण बुलढाणा आणि पप्पूसेठ अलगुडे भोर राजगड वेल्हा यांचा रुद्रा आणि त्याच्याबरोबर अनुप सावंत पळसखेड.